शिवसेना आमदार अपात्रतेच्या निर्णयावरून संपूर्ण महाराष्ट्राचे वातावरण आता चांगलेच पेटले आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विशाल आवारी यांनी मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्याशी संपर्क साधला आहे. बघूयात त्यांची प्रतिक्रिया.
मी विशाल आवारी बोलतोय.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अ, साहेब, अ, काल जो निर्णय झाला, अगदी अ, महाराष्ट्र लेवलच्या अगदी तळागाळाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पण तो निर्- निर्णय बघितला आहे. प्रत्येकाने त्याबद्दल प्रतिक्रिया प्रत्येक गावात असो किंवा तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, प्रत्येकाने मांडली आहे ती.
बरं.
अ, तुम्ही जे आहात ते अगदी मावळचे एक मोठे नेते आहात, तुमचं कार्य पण खूप मोठं आहे. तुम्ही याबद्दल काय बघता सर, ह्या निर्णयाबद्दल?
हे पाहता शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला होता, बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा जो धाडसी निर्णय घेतला, त्या निर्णय खरं तर शिक्कामोर्तब झालेला आहे. जो निर्णय झाला तो योग्यच झालेला आहे. बहुतांश शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी शिंदे साहेबांबरोबर आहेत आणि त्यांनी जो घेतला निर्णय तो नियमानुसार सभापतींनी जो निर्णय दिला आहे तो निर्णय अतिशय योग्य आहे आणि तो निर्णय चांगला झाला आहे. खरं तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
अ, साहेब, काल जी अ, पत्रकार परिषद झाली त्यामध्ये अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पण पत्रकार परिषद घेतली. त्यांनी पण सांगितलं की यामध्ये आम्हाला धोका दिला गेला आहे असं त्यांनी स्पष्ट बोललंय. तर याबद्दल आपलं मत काय साहेब?
नाही, हे बघा, हा निर्णय हा सभापतींनी दिलेला आहे, त्यांच्याच कार्यकक्षात निर्णय दिलेला आहे, त्याबद्दल मी अधिक बोलणार नाही. परंतु सभापतींनी जो निर्णय दिलेला आहे तो निश्चितपणे तो निर्णय मला तर वाटतं योग्य आहे. शेवट निर्णय मान्य जर असेल तर न्यायालयाचे दरवाजे त्यांना मोकळे आहेत.
अगदी अगदी. हा जो निर्णय आहे, अ, अगदी तळागाळाचे लोक असे म्हणत होते की हा जो निर्णय आहे हा मराठीमध्ये वाचला जावा. दुसरी गोष्ट अशी की याचा जो इम्पॅक्ट आहे पुढच्या जी निवडणूक आहे, आता पुढे अ, लगेच निवडणूक आली आहे, त्यामध्ये लोकसभा पण आहे, विधानसभा पण आहे, यामध्ये आम्ही इम्पॅक्ट दाखवू असे काही कार्यकर्ते म्हणतात.
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, ही माझी तर बाजू निश्चितपणे मांडलेली आहे, परंतु न्याय योग्य मिळाला आहे आणि निवडणुकीमध्ये मतदार ठरवतात खरं तर या संदर्भामध्ये.
येस येस
येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेल्या पाच वर्षाचं मोदींचं काम, लोकसभेमध्ये आमचं काम, त्याचबरोबर मतदाराशी असलेला संपर्क, या दृष्टिकोनातून मतदार ठरवतात. या मध्यंतरी जी स्थित्यंतर घडली त्या बाबतीमध्ये एका विशिष्ट पक्षाच्या बाबतीमध्ये स्थित्यंतर घडलेली आहे. शेवट लोकांना काम हवं पाहिजे, लोकप्रतिनिधी कसा आहे किंवा किती काम करतो किंवा किती लोकांमध्ये समर्पण होऊन काम करतो, त्यामुळे मतदाराला ते निवडणूक भाग हा वेगळा आहे आणि पक्षाची स्थित्यंतरही वेगळे.
येस येस. सो ह्या निर्णयानंतर आता लगेचच निवडणूक आली आहे, मार्चमध्ये पण निवडणूक आहे असं चर्चा अ, सगळ्याच्या तोंडातून ऐकली जाते. सो ह्या निर्णयामुळे आपल्याला काही इफेक्ट होईल की फायदा होईल?
मला काय वाटत नाही खरं त्याच्यामध्ये काही इफेक्ट होईल. लोक कामाला महत्त्व देतात, लोक लोकप्रतिनिधीच्या सगळ्या एकंदरीत व्यवहाराला लक्ष देतात आणि एकूणच शिवसेनेतून का बाहेर पडलो किंवा शिव शिवसेनेतून शिंदे साहेबांचे नेतृत्व का मान्य केलं हे गेल्या अनेक वर्ष आम्ही अनुभवत होतो आणि त्या दृष्टिकोनातून शिंदे साहेबच बाळासाहेबांचा विचार पुढे नेईल असं आम्हाला वाटलं म्हणून शिंदे साहेबांवर गेलो आम्ही.
तर त्या बाजूचा आणखी दुसरा एक प्रश्न आहे की लोक म्हणतात की शिवसेना प्रमुख म्हणून नेहमी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव नेहमी पुढे घेतलं जात होतं, पण काल जे ठाण्यामध्ये जे बॅनर लागलेत की शिवसेना प्रमुख हे एकनाथ शिंदे यांचं बॅनर लागलंय, तर याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही बघा, कार्यकर्त्यांनी उत्साहापोटी काय बॅनर लावले मी त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाही, परंतु बाळासाहेब आमच्या दृष्टिकोनातून शिवसेना प्रमुख आहेत.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे माझा, आता यानंतर मी थांबतो. यापुढे आता पुढची पण एक निवडणूक येते खासदारकीची, त्यामध्ये तुमचं पुढचं टार्गेट काय असणार आहे आणि पुढे तुम्ही कसं काम करणार आहात साहेब?
नाही, मुळामध्ये जे काम केले विकासात्मक काम ते पुढे ठेवणार आहे लोकांपुढं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे विकासात्मक काम करणार आहे शेवट विकासालाच भर देऊन निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
Okay sir, thank you sir.